माझे मिस्टर स्वतः डॉक्टर असताना अ, त्यांना इच्छा मरण मागावं लागलं, ज्यांनी लाखो लोकांना वाच जीवदान दिलं.
हं.
इतकं प्रचंड प्रेम केलं एकमेकांनी, दोघांनी पण. म्हणजे अ, त्या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल की प्रेम केलं तर किती ते अफाट आणि अचाट असावं.
हं. हं.
अरे मला आता अटॅक येणार होता आणि मैत्रिणीने हात घेतला आणि मग मी नॉर्मल झाले. सगळ्या मेडिकल ऑफिसर, सगळ्या डॉक्टरांना खरंच नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या पेशाशी खरंच अ, प्रामाणिक राहावा. तुमचा पेशा तुम्हाला देव समजलं जातं. त्या माणसाला इच्छा मरण मागावं लागलं आणि ही गोष्ट खरंच खूप दुर्दैवी आहे.
हं.
पण चुकून एकदा तो मी भाग बघितला आणि मी चक्करच येऊन पडले हो. त्या जखमेनं मला अजूनपर्यंत झोप दिली नाहीये. मला अजूनही वाटतं की ते आहे तिथं माझ्यासोबत. माझा शेवट बायको म्हणून, प्रेयसी म्हणून किंवा आई म्हणून तिथेच झालाय.